हॅलो, शुभ सकाळ. टमाट्याची चटणी मी केली होती, पण त्याची रेसिपी पूर्ण टाकली नव्हती, तर आज टमाट्याची चटणीची रेसिपी टाकते. आपण नेहमी टमाटे आणि कांदे चिरून त्याची करतो, तर मी इथं काय केले, कांद्याची केली प्युरी. हे बघा, कांद्याची प्युरी केली. ते खाली कचरा बघू नका तुम्ही, कारण मला आवरायचं आहे. सुनबाई मुलगा बाहेर चाललेत, गडबड खूप आहे. आणि ही काय मी तरी झाकून ठेवलं आहे. टमाटे कांदे चिरलेले आहेत आणि टमाट्याची प्युरी केली, शेंगाचं कूट आणि त्याच्यात थोडंसं खोबरं टाकलं आहे, जास्त नाही आहे. अद्रक, कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट केलेली आहे. आणि मग घरचं हळद, लाल तिखट आणि घरचाच काळा मसाला असतो ते टाकायचं. कुठलेही विकतचे मसाले किंवा जिरा पावडर, धना पावडर असलं काही टाकायचं नाही. कढईमध्ये मी जिरे मोहरी फक्त टाकलेली आहे. जिरे मोहरी चांगली तडतडली की कोथिंबीर, अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायची. आणि नेहमी गॅस कोथि हे जिरे मोहरी जर कडकडली तर गॅस बारीक करायचा, कारण ज्यावेळेस आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकतो तर तेल खूप उडतं. तर मी तर गॅस बंदच करून टाकलेला आहे, कारण ते गॅसची जी फ्लेम आहे ना ती सगळ्यात मोठी आहे. आणि नंतर कांद्याची पेस्ट का हे केली, गॅस बंद करून का टाकली तर खूप तेल बाहेर येतं, म्हणजे सगळं बाजूने तेल उडतं त्यातलं. आणि जर गॅस स्लो असलं तर चालेल, चालू ठेवलं तर चालेल. मग कांद्याची प्युरी पूर्ण टाकली मी. आणि त्याच्या अगोदर तुम्ही कढीपत्ता टाकू शकता, अद्रक, कोथिंबीर, लसूण पेस्ट टाकल्यानंतर. मी विसरले, तुम्ही विसरू नका, मी आत्ता टाकते नंतर. कांद्याची प्युरी अबडधबड करायची, खूपच बारीक पेस्ट करायची नाही. कॅमेरा थोडासा माझा सेट नीट केला मी कॅमेरा थोडासा, हे बघा. आणि कांदा प्युरी, कांदा जेव्हा प्युरी टाकतो तर लगेच पटापटा मसाले टाकायचे नाही त्याच्यामध्ये. कांदा कसा कच्चा ठेवायचा नाही, कांदा चांगला शिजवायचा. कांद्याला थोडासा कलर बदलायला पाहिजे, कांद्याचा तोच कलर ठेवू नका. नाही तर घेतलं की पटापटा टाकलं की झालं, मीठ टाकलं की झाली गडबड गडबड करून तर ते सगळं अन्नाचं बेचव करून ठेवते रे बाबा पोरी आजकालच्या. हे बघा, काय काय जण नाही तर काय काय जण सुगरण आहेत ग बाई, लय भारी भारी सुगरण आहेत. बघा किती छान आता कढीपत्ता मी टाकलाय, पण क कढीपत्ता अद्रक कोथिंबीरची पेस्ट जेव्हा टाकतो आपण तेव्हाच टाका. लसूण पण टाका त्याच्यामध्ये, मस्त लागते भाजी. आणि कसलीही युगी मसाले एवढे मोठे टाकत बसू नका. तर मी कॅमेरा आता बंद केला आहे थोडा वेळ कांदा तळेपर्यंत, त्याच्यामुळे थोडासा चेहरा आलायमध्ये. आवरलं नव्हतं अजून, अंगावर गौणच होती म्हणून मी चेहरा वगैरे काय घेतला नाही माझा. हळद, लाल तिखट आणि आमचा घरचं काळा मसाला टाकले मी.
आपण घरी केलेलेच लाल तिखटाची भाजी छान होती. तुम्ही नेहमी विकत जर तिखट आणत असाल तर भाजीला चव येत नाही. मी मी मीठ आत्ता का टाकलं माहिती आहे का? कांदा शिजतो चांगला. कां कांद्यामधलं जे पाणी असतं ते कमी होतं लवकरात लवकर. आणि ही प्युरी जी आहे ना चांगली शिजवायची बरं का ही प्युरी. बघा किती गोंधळ आहे घरामध्ये. <coughs> तरी मी दरवाजा लावलेला आहे. पोरगी छोटी आहे ना, बाळ रडतं ते. मग टमाट्याची प्युरी टाकली म्हणजे कांद्याला चांगला ब्राऊन कलर येऊ द्यायचा थोडासा किंचित. कांदा कच्चा ठेवायचा नाही, किंचित बरं का, जास्त नाही. किंवा असं गुलाबी कलर येऊ दिला तरी चालेल. आणि थोडंसं शेंगाचं कूट आणि खोबरं मिक्स केले मी, ते टाकायचं. <clears throat> टमाट्याची प्युरी पण टाकायची त्याच्यामध्ये अगोदर, मग हे सगळे मसाले टाकायचे. आणि परत स्वच्छ कोथिंबीर धुवून चिरून ठेवायची तोपर्यंत, आणि ती टाकायची वरून कोथिंबीर. अशा प्रकारे भाजी झालेली आहे. तुम्ही चपातीबर भाकरीबरोबर ही भाजी खाऊ शकता. कडक भाकरीबरोबर तर खूप छान लागते ती. ह्या भाजीमध्ये तुम्ही पनीर, पालक, मेथी आणि कुठलीही भाजी ह्या भाजीमध्ये टाकून खाऊ शकता तुम्ही. ही भाजी जरी करून ठेवली तुम्ही फ्रीजमध्ये, कमीत कमी दोन तीन दिवस सहज राहते ही भाजी. सुनबाई आलेली आहे मध्ये, तिला बाहेर जायचं आहे, मुलींना दूध वगैरे गरम करते ती. मी आवाज म्यूट केला, खूप गोंधळ होता घरामध्ये. मग भाजी किती सुंदर झाली. काका म्हणत मला भाजी दे, अजून थोडी दे म्हणाले ते. बघा हे बघ, अजून घेतली भाजी. पहिल्यांदा एकदा खाल्ली त्यांनी, परत खाल्ली आणखी. तुम्ही ह्याच्यामध्ये ना <clears throat> चिकनसुद्धा टाकू शकता ह्या भाजीमध्ये. फक्त शेंगाचं कूट टाकायचं नाही. जर चिकन टाकायचं असेल तर शेंगाचं कूट टाकायचं नाही.